काय नाही हो, आमच्या शेठसाठी चिकन करते, ते पण झणझणीत चुलीवरचं. त्यासाठी लागणारं साहित्य बघूया आपण. वल्लं खोबरं घेतलंय, कांदा, टॅमॅटो, लसूण, लवंग, दालचिनी, कोथिंबीर, घरचा कांदा मसाला, चिकन मसाला, हळद आणि मीठ. सर्वात आधी आपण कांदा, खोबरं भाजून घेऊ. साहित्य ना तेवढं सगळं भाजून घ्यायचं. आता हे भाजून घेतलेलं खलबत्त्यामध्ये वाटून घेऊया आपण. चांगलं बारीक वाटायचं, थोडं थोडं नाही का वाटते, म्हणजे जास्त बारीक होईल. चुलीवरचं चिकन ना खाण्यात मजाच वेगळी. सगळं आपण बारीक करून घेऊया. सगळा मसाला एकदम बारीक करून घेतला. असं हाताने बघायचं एकदम बारीक झालंय का नाही, म्हणजे कळतं आपल्याला. आणि ते आपण भाजून घेऊ. जेवढा मसाला भाजल ना चांगला तेवढं टेस्ट येते भाजीला. चिकन आधीच शिजवून घेतलं होतं मी चुलीवर. आता काढून घेते त्याला आणि त्यातच फोडणी देते. 2 पळी तेल टाकू आपण, जास्त नाही टाकायचं, 2च पळी टाकायचं. तेल गरम झाले, जो आपण वाटून घेतलेला मसाला आहे ना तो आता ते पातेल्यात टाकायचा. लाल भाजून घेतलंय, त्यामध्ये आपण कांदा मसाला, चिकन मसाला आणि हळद, मीठ वगैरे सगळं घालून घेऊया. शिजून घेतलेलं चिकन आपण आता त्या मसाल्यामध्ये टाकूया.
झणझणीत चिकन केलंय, लवकर या खायला.